Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पितृपक्षाचे विशेष महत्त्व आहे. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. यंदा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून म्हणजेच सात सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. आणि या पितृपक्षामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यंदा बुधवारी म्हणजेच दहा सप्टेंबर रोजी संकष्टी चतुर्थी आहे. या संकष्टी चतुर्थीला विघ्नराज संकष्टी असे देखील म्हटले जाते. धार्मिक मान्यतानुसार विघ्नराज संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने संततीचा जन्म, चांगले आरोग्य आणि आर्थिक समस्यापासून मुक्तता मिळते. तसेच कुटुंबामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. असे म्हटले जाते की या दिवशी जो भक्त मनोभावे बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीला जीवनात यश मिळते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. या दिवशी माता आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्यांच्या आयुष्यामध्ये संकट असतील ती दूर होण्याकरता व्रत करते. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी सहा वाजून चार मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून अकरा वाजेपर्यंत असेल, तर संध्याकाळी पूजेचा मुहूर्त हा चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी चंद्रोदय रात्री आठ वाजून सहा मिनिटांनी होणार आहे. या वेळेत आपल्याला चंद्रदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे, जास्वंदीचे फूल दुर्वा वाहून उपवास सोडायचा आहे. तसेच दिवसभरामध्ये एकदा तरी आपल्याला ganapati atharvashirshचं पठण किंवा श्रवण हे करायचं आहे. तसेच संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे.
देवघरामध्ये विधिवत पूजाही करून घ्यायची. आता तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल त्यांना स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर एका तामणामध्ये घ्या. आता गणपती बाप्पांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करताना निरंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही अगदी ganapati atharvashirshचं पठण करून सुद्धा गणपती बाप्पांना जलाभिषेक हा करू शकता. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. आता आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना चंदन लावून घ्यायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती अर्पण करून घ्यायची आहेत. त्यांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. तसेच त्यांना एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची. असं केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात. त्याचबरोबर त्यांना गोडाचा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. मोदक असेल तर मोदक अर्पण करा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा अर्पण करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं. तसेच या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा गणपती बाप्पांची सेवाही करून घ्यायची. मुलांच्या हाताने सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, दुर्वा ह्या अर्पण करून घ्यायच्या. तसेच गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा. ओम गणगणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचं. तसेच जर तुमच्या मुलांना म्हणणं शक्य असेल तर मुलांकडनं ganapati atharvashirshचं पठण हे करून घ्यायचं. त्यांना म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा होणार आहे. त्यानंतर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण करायचं आहे. तसेच आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आणि प्रसादाचा वाटप हा करायचा आहे. दिवसभर व्रत ठेवायचं आणि संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय होईल तेव्हा चंद्राला जल अर्पण करून त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. आता सकाळ सकाळ तुम्हाला करणं शक्य नाही झालं तर जास्तीत जास्त तुम्ही दुपारी बारा वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे. मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. आता या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वातही टाकायची. तसेच आवर्जून या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर हळद आणि कुंकून एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे.
तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला चिमूटभर काळे तीळ हे टाकायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत. तसेच काळे तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. तसेच तिळांना दारिद्र्यनाशक सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला एक मनी प्लांटचं पान सुद्धा घ्यायचं आहे. जे पान आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. ते अखंड असावं, कुठेही तुटलेलं फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. vastushastra नुसार मनी प्लांट घरात लावल्याने आर्थिक समृद्धी येते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. हे झाड धनाची देवी लक्ष्मीचे प्रतीक असल्यामुळे घरात ठेवल्याने आर्थिक भरभराट होण्याची शक्यता असते. मनी प्लांटचे झाड घराच्या आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशाचे स्वामी गणपती बाप्पा आहेत. तसेच शुक्र ग्रह आहेत. गणेश सर्व संकट दूर करतात आणि शुक्र घरामध्ये धन, सन्मान आणि समृद्धी वाढवतात. आणि म्हणूनच मनी प्लांटच्या झाडाला आपल्याला आपल्या घरामध्ये आग्नेय दिशेला लावायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता भासत नाही आणि सर्व अडथळे देखील दूर होतात. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हे मनी प्लांटचं पान ठेवायचं आणि त्यावर मूठभर हरभऱ्याची जी डाळ असते, ज्याला आपण चण्याची डाळ म्हणतो, ती ठेवायची आहे. त्याचबरोबर त्यावर आपल्याला गुळाचा खडा हा ठेवायचा. आता जो दिवा आपण तयार केला तो आणि ही हरभऱ्याची जी डाळवाली प्लेट आहे, या दोन्ही वस्तू आपल्याला काही वेळाकरता आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. आता देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा ganapati atharvashirshचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण ganapati atharvashirshचं पठण करणार तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा आपल्या बाजूला बसवायचे. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा होणार आहे. आता एक वेळा ganapati atharvashirshचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेलं सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्याकरता प्रार्थनाही करायची. आता जो दिवा तीळ टाकलेला आपण गणपती बाप्पांसमोर ठेवला तो, तसेच जी हरभऱ्याची डाळची जी प्लेट आहे ती आपल्याला तिकडनं उचलायची आहे. आता ह्या दोन्ही वस्तू घेऊन यायचे आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर. बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतो तर जी आपली उजवी साईड आहे तिथे आपल्याला ही प्लेट तसेच हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. जेव्हा आपण असा हा तीळ टाकलेला दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावतो त्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच हरभऱ्याची जी डाळ असते त्यांना साक्षात श्रीहरिविष्णूंचं स्वरूप मानलं जातं. आणि जेव्हा आपण मनी प्लांटच्या पानावर हरभऱ्याची डाळ तसेच गूळ ठेवतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होत असते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. कारण विष्णू पुराणामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंनी असं म्हटलं आहे की दिवसभरामध्ये सात वेळा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि जेव्हा असा हा मुख्य प्रवेशद्वारावर दिवा तसेच ही हरभऱ्याची डाळ आणि गूळ आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. ते संपूर्ण दिवसभर आपल्याला हा दिवा आणि ही चण्याची डाळ आणि गूळ जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच ठेवायचं. आता संध्याकाळी काय करायचं आहे, ही जी हरभऱ्याची डाळ गूळ आहे ते आपल्याला गाईला खायला द्यायचं आहे. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईला ही हरभऱ्याची डाळ तसेच गूळ खायला दिल्यानंतर आवर्जून थोडं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर गाईभोवती आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर गाईला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. ही गोसेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. तसेच आता जो मुख्य प्रवेशद्वारावर आपण दिवा लावलेला आहे तो शांत झाला की त्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही करून तर पहा, हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.